पण खरं म्हणजे आमच्यासाठी किंवा महाराष्ट्रातल्या अकरा कोटी जनतेसाठी किंवा देशामध्ये जी न्यायप्रिय जनता आहे त्यांच्यासाठी
साऊंड कर बोल.
जे anvay naik आहेत आणि त्यांची मुलगी, त्यांचं निवेदन काल ज्यांनी ऐकलं
येतोय तरी पण मध्येच येईल.
ते ऐकून जर भारतीय जनता पक्षाच्या हृदयाला पाझर फुटला नसेल तर ते या देशामध्ये मानवता, न्याय, सत्य या शब्दाचा वापर त्यांनी यापुढे कधी करू नये. आंदोलन करण्याचा अधिकार त्यांना आहे, पण त्यांनी हे आंदोलन करण्याआधी महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या भाजपच्या नेत्यांनी जर anvay naik आणि त्यांच्या मुलीच्या घरी जाऊन
माईक वरती कर जरा. माईक वरती कर. खाली जातात.
त्यांच्यावरती काय संकट आलं हे समजून घेतलं असतं तर कोणत्याही
कशाला मोबाईल धरतो तिथे?
ज्याला मन आहे, मग तो राजकीय विरोधक असेल किंवा अन्य कोणी असेल, त्यांनी अशा प्रकारचं रस्त्यावरती उतरण्याचं काम केलं नसतं.
तुला माईकच नाही दिसत देतोय कुठे कसं माईक कसं? आपला बांधा जरा.
ही महाराष्ट्राची परंपरा नाही, एवढंच सांगतो.